नाही, एक एक जण सांगणार तर मोठ्या मोठ्या फायनल त्याला सांगा परत. सगळी या,
बोरपाडचे सगळे वरिष्ठ नागरिक आणि दुसऱ्या क्रमांकाचा नाम पटकावलाय तो डोनेवाडी या संघाने.
प्रथम क्रमांक तो चॅम्पियन ट्रॉफी ठरलाय तो जुम्मापट्टी.
पहिला क्रमांक पटकावलाय तो चॅम्पियन ठरलाय जय दुर्गा माता वरपाडा संघ जुमापट्टी.
जुम्मापट्टी.
प्रथम क्रमांक ठरलाय तो जुमापट्टी.
तुम्ही पण या सगळे खाली चला, सगळ्या बोरटपाड्याचं खाली या सगळं.
आम्ही आहेत ना इथं.
चला वरिष्ठ बोरटपाड्याचे बोला सगळे.
बोरपाडा या ग्राउंडवर चॅम्पियन संघ तो म्हणजे जुमापट्टी. बऱ्याच दुरीचा अंतर कापून इथपर्यंत आले आणि पहिला मान पटकावलाय तो जुमापट्टी यांनी. टाळ्या घ्या, टाळ्या. विजय असो.